नमस्कार, शुभ सकाळ. मी अमृता क्षीरसागर माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर सकाळी ना चपाती भाजी वगैरे झालं होतं, तर करडईची भाजी आणली होती जी रविवारी, जी करडईची अजून राहिली होती. तर बाकी कोण खात नाही, मी एकटीच खाणार आहे. एकच पेंडी आणली होती, अगदी छोटीशी होती. तर माझ्यापुरती आता खायसाठी मी भाजी करायला लागली आणि भात पण लावलाय कुकरला. हे बघा, तर कुकरला भात लावलाय, आता भाजी करणार आहे. एकच पेंडी आणली होती, तर ना निवडून धुवून चिरून आता घेतली. त्यासाठी थोडीशी डाळ भिजत घातली होती आणि बघा भरपूर असा लसूण घेतलाय. तर अनुचं काय म्हणत असाल तर अनु लागली आहे चपातीने काय खायला, सॉस खायला. आणि बघा इकडं राजगिऱ्याची भाजी पण जी आहे, जी निवडून ठेवली आहे मी, जी पण करायची राहिली आहे. तर पालेभाज्या ना खाल्लेल्या चांगल्या असतात, पण पोरी काय खात नाहीत, अगदी एवढीशीच खात्यात मग आणि चपाती माघारी आणतात. म्हणून म्हटलं नकोच मग, त्यामुळे मग म्हणलं राहू दे. आता राजगिऱ्याची भाजी पण करायची, ती संध्याकाळी करते, आता नाही. आता माझ्यापुरती भाजी करून घेते. आणि कपडे भांडी सगळी कामं अजून झालेली नाही आहेत, थंडीमुळं काही कामच होईना झालेत. तर स्वयंपाक महत्त्वाचा तेवढंच झालंय, बाकीचं सगळं आवरायचं आहे. तर ना ह्या झाडाला काय म्हणतात मला माहिती नाही आहे ना, तर हे आळूच्या पानासारखं दिसतं, पण हे आळूचं पान नव्हे, शोचं आहे. तर हे ना शिवानीच्यातून आणलं होतं मी लावण्यासाठी, तर इथंच ठेवलंय. आणि आता ह्यांना आले की लावा म्हणून सांगते. तर आता हे आले की ह्यांना झाड लावायला देणार आहे. तर कुठं लावायचं आहे परत तिने ओरडत बसतात, तिथं लावलं तिथं लावलं. तर कुंड्या शिल्लक आहेत पण माती नाही आहे, मग कुंडीत लावावं का खाली लावावं बघू आता. कुकरची ओरड आहे, कितीही कमी पाणी घातलं तरी पाणी असं सगळं सांडून राड होते. त्यामुळे मी किचन धुतलेलं नव्हतंच, म्हणलं भात झाल्यानंतर मगच किचन सगळं आपण स्वच्छ करूया. तर कुंड्या आहेत भरपूर, तिथेही भरपूर होत्या कुंड्या गावाकडे, तर बाहेर ठेवल्यामुळं सगळ्या इकडं तिकडं नेहल्या कुंड्या कुणी कुणी, तर बाहेर त्यामुळं कुंड्याच तिथं राहिल्यात. आज दोन तीन होत्या ना तेवढ्याच राहिल्या, तेवढ्याच इकडं आणल्यात, पण त्यामध्ये माती नाही आहे. तर बघू आता जमिनीवर किंवा मग कुंडीमध्ये ना माती आणतात का काय, आणून मग ती झाड आपण रोपटं ते लावूया. तर त्याचं नाव काय माहिती नाही आहे मला, शोचं ते आहे. आणि छान ऊन पडलंय, पण उन्हात गेलं थोडा वेळ की गरम होतं आणि घरात आलं की परत थंडी. तर आणू बघा सॉस चपाती खायचं म्हणले की मात्र खाते आणू, दुसरं काय भाज्या दिल्यावर खात नाही. आणि किती सॉस झालाय तो सांडलाय सगळा ताटामध्ये. तर त्या निमित्तानं का होईना आपण चपाती खाते म्हणून मग दिलंय. आणि हे लायटर आहेत दोन, तर एक लायटर माझं जे जुनं होतं ते आणि आत्ता परवा नवीन लायटर त्यांना दुकानात न्यायसाठी आणलं होतं, पण ते मी मलाच ठेवून घेतले आणि त्यांना म्हणलं की मी जुनं देते, पण जुनं पण दिलं नाही. तर दोन्ही लायटर त्यामुळे आता घरातच आहेत.
आणि अशी ही दोन लायटर आहेत बघा. तर ह्यातलं जे आहे ना हे हे परवा ना नवीन लायटर आणलं होतं ह्यांनी, तर यांना दुकानात दिवा लावायला देवाला लागतंय म्हणून आणलं होतं. तर काडीपेटी काय होते साधवून जाते, राहत नाही तिकडं तिकडं, म्हणून यांनी लायटर आणलं. आणि मला जे अगोदर आहे हे ऑनलाईन घेतलेलं होतं घरातलं, तर हे थोडं खराब झालं. मग मी काय म्हटलं की जे नवीन आणले ते मला राहू द्या, जुनं तुम्ही न्या. आणि न्या म्हटलं आणि जुनं मी अजून दिलं नाही. तर आता हे आणून लायटर पण झालं जवळजवळ महिना होत आलं, अजून मी जुनं लायटर दुकानात दिलंच नाही. तर ऑनलाईन घेतलं होतं ना ते थोडं महाग पडलं होतं ते लायटर, आणि आता मात्र स्वस्त आले तिथं बाहेर, म्हणजे ना दुकानात जे विकायला आले ते थोडंसं कमी किंमत आहे. आणि अशी अक्षूचा इथं चालू आहे अभ्यास. आणि आणून बघा पाठीवरती आखून घेतलंय, मात्र काय अभ्यास केलाच नाही होय. तर पाठीवर आखून दे आखून दे असं तिचं असतंय चालू. आणि अभ्यास थोडासाच केलाय नाही, एक दोन लिहिला असं.
हे बघ मी आज शाळेत बनवले.
होय. हम्म. तर रंगीत कागदाची ती रंगीत कागद नसतेत का, त्याचे पण असे ते पताके वगैरे बघ तयार करायला लावायचे अगोदर पहिली दुसरी असताना.
हे असं?
हो, रंगीत कागदाचे पताके हे असं करून आणायचे आणि लावायचे शाळेत. आधी होतं की तसं. अनुचं काय आपलं चाललंय खेळायचं, अभ्यास केला केला नाही केला सगळं चालतंय. आता लहान आहे तोवर, परत मात्र अभ्यास करावाच लागतो आहे की नाही. तर इथे पास्ता ना असं गरम पाण्यामध्ये टाकलाय शिजायला, आणि कांदा पण इथं चिरलाय. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीनं करायचंय पास्ता. तर ना कांदा चिरून घेतलाय आणि पास्त्याचा मसाला नाहीये, तर मसाला मॅजिकची म्हटलं ते पुढे आणावेत, ते आपलं टाकावा. तर पास्त्याचा मसालाच आणलेला नाहीये, तर साध्या सोप्या पद्धतीनं करायचंय. आणि म्हणती कर पास्ता. तर ना आपला शिजलेला आहे पास्ता, तर एक असं काढून बघितलं. तर कढई ठेवली आता फोडणी टाकायला. तर अगोदर ना काय करत होतो मी, पाण्यातनं काढत होते, तर आता पाण्यातनं काढत नाही, आता डायरेक्ट फोडणी टाकतानाच काढायचं, म्हणजे सुटसुटीत तसंच राहते. नाहीतर पाण्यातनं काढून ठेवलं ना थोडंसं हे होतंय चिकट. तर जे तेल तापले, जिरे टाकले, तर आता कांदा टाकते. तर कांदा चांगला परतून घ्यायचा.
अरे अनु खाणार असल्यामुळं ना खूपच कमी तिखट घातलंय मी, नाहीतर मग तिखट जास्त करून उपयोग काय, मग जिच्यासाठी करायचं तीच खाणार नाही म्हणल्यावर, म्हणून अगदीच थोडंसं उगाच चवीपुरतंच टाकलंय. आणि हे जे सॉस आहेत ना, सोया सॉस वगैरे आणि रेड चिली सॉस, हे पण तिखट आहे, पण तिखटपणा असतोच ना, त्यामुळं त्यामुळं ना कमीच घातलं. तर हे रेड चिली सॉस आहे. आणि थोडंसं चवीला मीठ टाकते. मसाल्यामध्ये सगळ्या मीठ असतं त्यामुळे मीठ कमीच टाकायचं आहे. तर टोमॅटो आणि कोथिंबीर नाहीये, टोमॅटो आहेत पण काढूनच खातात सगळेच, टोमॅटो खातच नाहीत म्हणून टाकला नाही. आणि कोथिंबीर तर नाहीच आहे त्यामुळे नाही. अगदी थोडंसं मीठ टाकले. आणि आता मसाला मॅजिक टाकते आणि टोमॅटो केचप टाकले आता.
हे दाखव मला.
तर टोमॅटो सॉस थोडा टाकलाय आता.
झालं का?
हम्म झालं.
बघायचं मला.
एक पुडी टाकते आता ह्याची. तर पास्ता मसाला नसल्यामुळे हा मसाला हा मसाला टाकावा लागला.
मला बघायचं. हो,
तर डार्क सोया सॉस थोडासा कलर जास्त आलाय त्याचा.
दाखव मला.
गरम पाण्यात मग गरम पाणी
मला चमचा.
तर अगोदर देते अक्षुला आणि अनुला. आपला तयार झालेला आहे असा पास्ता.
मला.
हा तुला पण देते की. काटा चम्मच नाही येते खायला तुला?
हो.
हम्म लागेल नाही तर काटा चम्मच.
होय. हो, खाते.
गरम आहे खूप. गॅस केला बंद. चला आणि बसून खावा तिथं सांगा कसं झालंय. कसं झालंय पास्ता?
तर अनु पण लागले खायला. दुसरं काय असल्यावर खात नाही, पण असलं काय तर केलं म्हणजे मग खाती चटपटे. तर मैद्याचं खरे तर पदार्थ खाऊ नये, पण कधी तर अगदी चालते आता खायला. त्यामुळं असं मॅगीसुद्धा जास्त आम्ही कधी आणत नाही, अगदीच कधीतरी, ते पण जास्त आणत नाही, अगदी थोडीशीच आणतो आणि थोडी थोडीशीच खातो. आणि पास्ता पण हे असं कधीतरच असतं. तर तयार केला पास्ता, आता खायला लागले दोघी जणी. त्यांचं झालं की मग मी पण खाते आता. तर रविवारी ना पपई आणली होती आणि ती आत्ता पिकली. तर दुपारी कापायचं तर पोरी शाळेला गेलेले असतात नसतात, मग म्हणतात चला आता संध्याकाळी सगळी आपण घरात असतोय तर ह्यावेळेस कापूया. तर पिकली चांगली. तर बिया बघा पपईमध्ये किती आहे. तर काय काय ना पपई सीडलेस असतात, तर ह्यामध्ये मात्र तसं नाही आहे, भरपूर आहे. तर वाळवून आपल्याला ठेवता पण येतात ना. तर बिया म्हणलं सगळ्या चमच्यानं काढूया. तर पपई खाण्यासाठी असे नंबर लावलेले आहेत. अनुला दिली खायला, आणू लागली खायला, आम्ही पण खातो. तर आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.
बाय.
आणि शुभरात्री सर्वांना.
शुभरात्री सर्वांना.